हॅलो फ्रेंड्स, आमच्याकडे देव विकायला आलेले आहेत.
नाही बाबा, पाणी करतो याच्यात.
आपण बघूत कसे आहेत हे देव.
हो.
साईबाबा आहेत का?
आहे ना ते.
कुठ असं म्हणजे पाठीमागून ना खड्डे नसू नये म्हणतात.
हा. हे असं खड्डा नसावं, हे असं नसावं.
असं खड्डा राहू नये.
हां हां, असं प्लेन करून देतो.
हां,
हे बघा, असं पाहिजे, भरून पाहिजे हे सगळं.
असं भरून पाहिजे.
हां, भरून पाहिजे.
हे पादुका खूप छान वाटायला.
ते आपलं दाखवायचं साचा आहे. तुमची मूर्ती भरीव येते.
खूप छान छान आहेत. किती रुपयाला?
ही एक मूर्ती दोनशेला अशी भरीव पाटीची आणि एवढाले दोनशेला एक पिवळे जरात करून आणून देतो.
आता मावशी यूट्यूबला जाणार आहेत.
हां,
<laughs> हे पावलं लय छान आहेत. मला असे विकत घ्यायला पावलं किती रुपयाला देत?
दोनशेला मग.
दोनशे रुपयाला?
हां,
काय कमी करा ना.
ते आमचं मोड आहे ना, मोड मजुरी सगळं तिचे चालले ना.
वाव, हे तर किती छान आहे. गणपती, महादेव, पार्वती, सगळेच देव छान आहेत मावशी.
हां
आणि ते पाट नसुने म्हणतात का ते पण आहे बरं का.
हां, ते पाटीचं हे असं खड्डा नसावं, फक्त असं प्लेन असावं हे असं.
हम्म.
हां, तसं करून देतो आम्ही.
हम्म. ही मोड दिल्यावर तुम्ही असले देव करून देणार?
हां, असेच येते पिवळं जरा असे. आणि आम्ही बी केलं ना, असेच येते. तुम्हाला घ्यायचं असलं नवीन नवीन इंच याने मोड दिलेत ना, तसले देव होते.
हम्म.
तुम्ही विकत घेतल्यावर बी आमच्याकडून पिवळं जरा तीच होते.
किती छान छान आहेत मूर्त्या. हा.
मोड दिल्यावर बनवून देतो.
हे किती रुपयाला?
दोनशे रुपये.
सगळे दोनशे दोनशे रुपयाचे आहेत.
हां, ही छोटी मूर्ती दोनशेला.
आणि मोठाल्या?
असे घेतलं ना चारशे रुपयाला बसते.
पण त्याला शेवटी हेच आहे ना मागून.
नाही, भरून देतो हिचं, भरून देतो. फक्त हे दाखवायला साची आहेत.
हम्म.
हं, तुमचं नवीन केलं ना, भरून देतो मागून.
हम्म.
हं.
आ तुळजापूरची देवी आहे. हे बघा, ही येडाई. येडाई तर लय भारी आहे.
हे.
हे बघा येडाई.
राधाकृष्णाची मूर्ती का?
राधाकृष्णाची मूर्ती पण किती सुंदर आहे.
हम्म.
ती केवढ्याला? पैशाने केवढ्याला?
हां, पैशानी सांगा, कारण आता आपल्याकडे पितळ कुठे राहिले पितळ काढायला आता.
पैशाना ते मोठे घेतले ना चारशे रुपयाला बस. हो ना.
बरं होतं ते बी सासूबाईने घालून टाकले, त्यांनी बी देवच ह्याचेच करून घेतलेत, असेच करून घेतलेत.
हां.
मला हे एक, हे एक
हं, हं.
आणि हे काय ते
साईबाबा इथं आहे.
नाही साईबाबा असे नाही, मला असे मोठे पाहिजे होते साईबाबा.
हं.
हे कासव, हे कासव म्हणतात ना,
हां, ते बी. हां, कसं अन्नपूर्णा देवी.
अन्नपूर्णा देवी.
हां, चांगली असते घरात.
हो, हे आहे वाटतं सासूबाईकडं.
असं.
हम्म, हे आहे. मी तर त्याला हेच समजत होते, सरस्वती.
नाही, सरस्वतीच्या हातात वीणा. हा हा.
ही सरस्वती.
हां, वीण असते ना हे. अ, तू हिची अन्नपूर्णा हाताची
अन्नपूर्णेच्या हातात काय काय असते?
वाटी आणि पळी असते.
ही पळी
हम्म.
बघू शकता, पळी.
हम्म.
आणि ही हातामध्ये वीणा.
वीण असते हां.
ही सरस्वती.
सरस्वती.
एवढे दिवस झाले मी सरस्वती म्हणूनच पूजते ह्या पूज.
नाही नाही माय.
हा, हे महादेव एक पितळाचा,
हां,
ह्याला पण खालून हे,
भरून देतं ते, आपला साचा आहे दाखवायला. तुम्हाला घ्यायचं असलं तर.
मग ह्याला पितळ जास्त लागत असेल.
हां, जास्त लागते, जड होती ना मूर्ती.
तिरुपती एक, हां हे तिरुपती एक छान आहे बघा.
बालाजी.
हां, हे तीन देव सांगा किती रुपयाला देतात. विठ्ठल रुक्माई तर दोन आहेत आमच्या घरी.
मग ते डबल डबल देव प- पाणी करून एखादी देव करून घ्यायचं असं असते.
नाही ते काय झालं म्हणजे आता मी इथं राहते, सासूबाई तिकडं राहत्या.
हां, कोणचं गाव सर?
हे कोणते देव आहेत? हे कोण?
विष्णू सत्यनारायणची.
हां, हे पोटाला खड्डा पडलाय का हे असंच केले?
नाही, त्याचे हे असते पाय ठेवलेला छातीवर.
हे छातीवर पाय ठेवल्यामुळे असं खोल असते.
हा, पाय ठेव हा.
मग लक्ष्मी बी पाहिजे की इथं छातीवर, लक्ष्मी बी पाहिजे की
हा, लक्ष्मी वेगळं वेगळं आहे ना, तुटक तुटक विष्णू लक्ष्मी असं अलग अलग.
असं दोन्हीला म्हणजे हे
हा, असं तुटक तुटक बाजू बाजू. बोला, तुम्ही बोला.
हे तीन द्या मला व्यवस्थित,
बोला.
दोन आणि हे तीन. हे पादुका लय छान वाटायला,
आणि केल्यावर बघा किती छान वाटते.
म्हणजे ह्याच नाही तुम्ही दुसऱ्या करून देणार.
हा, दुसरे करून देणार. हे आपले साची आहे ना दाखवायला, तुम्हाला नवीन करून देणार.
हम्म. किती रुपयाला देतात?
बोला की तुम्ही बोला, मी बोललो की ताई.
ही मोड दिली त्यांनी काकूनी.
हा हे आणि
कसं करावं आता?
दत्ता करायचं का?
हम्म दत्ता बालाजी आणि
ते तीन घ्या म्हणाले.
हं.
रामाची पाऊल.
तिरुपती, दत्तात्रय आणि पावलं. पावलं किती छान आहेत बघा ना मंदिरामध्ये लावण्यासाठी.
हो.
आ
मी नाही की मी ते हे कासव केलं, कासव सांगितलंय
कासव सांगितलंय का तुम्ही? कासव किती रुपयाला सांगितले?
नाही, तीनचं मोड होणार, मोड आहे ना, मोड दिलेत ना त्याने करायला.
ते मोड आहे ना माझं करायला मग
हां,
हम्म.
प गेली आहे पैसे दोनशे रुपये
हे
करायला किती रुपये?
दोनशे रुपये घेतात तिन्हीचे, तीन
दोनशे रुपये मध्ये तीन देव दिले.
असं आहे का?
तीन मूर्त्याचे.
आणि की कोणचं सांगितलं?
मग मावशी कधी येणार आहेत तुम्ही?
मग लक्ष राहायचं नाही माहिती तुला
असंच वर्षाला
आ
मावशी अन्नपूर्णा सांगितली या आणि तीन का सांगितले ते कोणती आहे मग?
वर्षाला येत. हा, हे नाही अन्नपूर्णा.
सरस्वती का?
हम्म.
ते बघा, मी पण तेच झालं.
हे हे तीन.
<laughs> आताच त्यांना म्हणले मी.
लईच मोकळं झालं ते.
हम्म.
मी काय म्हणाले, मोड आणून ठेवते मी, तुम्ही पुन्हा कधी येणार आहेत?
हं. असंच येतं ना, असं पाच सहा महिन्याखाली.
पाच सहा महिन्याला.
हा.
दोनशे रुपये तीन देव चांगले ना.
मला नंदी एक दी असला तर होत असला तर काय कोण तुझे मालक नंदी एक दी असलं येत होत असलं तर आमचं गिलास दिला या
हा. तिच्यातच कमी आहे ना ताई, गिलास तुमचं तुम्हाला वापस आणून देतो.
गिलास काय काय वापस.
त्यावर थोडंफार तरी तुमचं बी पोट भरावं लागते ना.
हा, नाही तेच खाली कसं जावं काय नाही, उगाच तेवढे लांबून येऊन.
देव आहेत म्हणून फुकट बी देऊ शकत नाहीत ना आपण.
नाही नाही नाही.
अं?
बोला तुमचं. साडेपाचशे रुपये द्या, आणून देतो तीन देव.
चारशे देते,
पन्नास कमी केलं तर वरचे. <laughs> तुम्ही तर लईच कमी केलं, दोनशे रुपये कमी केलं याच्यातले.
हं.
चारशे रुपये देते.
पाचशे रुपये द्या भरती देवाला, गीत नको करा.
आता तर मा नाही राहू द्या, काय करा, पाच सहा महिन्यांनी या, मी मोड आणते आणि चांगले चांगले दहा बारा देव करून घेते. असे बी देव नाहीत माझ्याकडे.
आता नाही करायचे.
राहू द्या,
उगेच मला कधी येणार पुन्हा?
घंटाभर नाही येतो का? हा, घंटाभर नाही येत.
या नक्की. इथून गेली ना देव बनवणारी, ते बघा ते रोडला बसले तिथं दोघं जण नवरा बायको रोडला बसून जेवण करायलेत. गरिबी खूप बेकार असते बाबा. रोडला बसून त्यांनी मग अशी विचार व्हिडिओमध्ये पाठीमागं बघितलं असेल, ते हुडकत होते त्यांचे मिस्टर त्यांना. तिथं बसून देव करायलात का काय करायलात आपण जाऊन बघू. ता आपण इथं आलेलो आहोत. तुम्ही इथंच देव बनवायला? मग मी आले तुमचा व्हिडिओ करायला, कसं बनवायलात म्हणून. ह्याच्यामध्ये टाकलंय पितळ. आम्ही म्हणालो जेवणच करायला.
नाही,
तेवढे मोठे मोठे सांगितले.
ते दुसरे.
त्यांचे देव झाले.
त्यांचे झाले का? तयार झाले? बघू.
हे इथं गरम आहे.
गरम आहे का? देव बनवायची प्रक्रिया. पाणी टाकायचं आता.
मस्त आहे. हम्म. उघडा.
मला दाखवा ना. गरम आहे. हे बघा मित्रांनो, काकूचा म- देव तयार झालेला आहे. काकूने अन्नपूर्णा करायला सांगितली होती, रेडी झालेली आहे.